राहुल दादा फुलसुंदर यांच्याकडून 101 रुपये आलेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद. एक काम करतो, काहीतरी उलटी पालटी करतो, मुन्सिपाल्टीत घालतो.
चालेल चालेल.
त्या बाईला सांगा.
काय?
आमच्या काय एक नवरदेव मुलगा आहे.
बर.
तुमच्याकडे एखादी नवरदेव मुलगी असेल तर दाखवा.
चालेल चालेल, तू सांगतो ना तसंच मी करतो.
हा.
बाईला खोटं नाटक बोलून आणि चांगलं मस्त काळजी करू नको, मी बाईला हाक मारून देतो.
जरा वजनात सांग. हा? द्या आवाज.
आहो बाई, आहो बाई.
नमस्कार नमस्कार कोण आपण?
नमस्कार नमस्कार. आम्ही माणसं.
अहो माणसं दिसताय मला, पण कशाला आले?
इथं आम्ही करायला आलो.
काय
करार? तुमचा अतिशय सुंदर असा दर्जेदार तमाशाचा कार्यक्रम आहे बाई.
हा
आमच्या गावची आई यात्रा, यात्रेसाठी तुमचा तो तमाशाचा कार्यक्रम घेऊन यायचा आहे आमच्या गावाला.
हा
पण त्याचं काय बाई, माझा एक मित्र आहे, भरपूर पैसा आहे, भरपूर इस्टेट आहे. काय सांगायचं बाई, 50 एकरात नुसता ऊस आहे बाई, ऊस.
काय म्हणता?
हो.
50 एकरात ऊस?
हो.
आप्पा, इथं नीट हागायला अर्धा गुंठ जागा नाही, तू 50 एकरच सांगतो त्याला.
बाई बघायला आली का? बाई बघायला आली का? काळजी करू नको, बाई बघायला येत नाही, शांत बस, मी सांगतो ते बरोबर आहे. आणि बाई, पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे बी ऊस कारखाने चालते ना, यांच्या ऊसाच्या भरोश्यावर चालतात.
हा असं? हा
12 स्कॉर्पिओ गाडी आहे बाई, समजलं का?
बर. हा
एकदा जर तो हागायला घेऊन गेला ना गाडी, परत आणत नसतो.
एकच सायकल आहे, ती बी पंक्चर झाली, तू म्हणतो 12 स्कॉर्पिओ गाड्या.
अरे शांत बस ना तू, तुला काय घेणे, गपची बस. पण बाई, त्याची एक इच्छा आहे, त्याचा एक पण आहे, मी लग्न करेल तर एका कलावंत मुलीशीच लग्न करेल.
हा
जर तुमच्याकडे जर कलावंत मुलगी असेल तर दाखवा माझ्या मित्राला.
अरे अहो चांगले विचार आहेत त्याचे.
मग
कलावंत मुलगी करायची, सुंदर विचार आहेत.
हो,
हा बरं, माझ्याकडे 3 मुली आहेत.
चांगले विचार आहे ना. तिन्ही ए, आपण किती जण आहे रे?
हो
तीन काय काम म्हणजे आम्ही 5 जण कसं काय भागायचं?
बाई बजेट नाही बसत.
हो. लग्न कुणाला करायचंय?
माझ्या मित्राला.
संसार कुणाला करायचाय?
माझ्या मित्राला.
मग तुम्ही कशाला मध्ये तोंड घालताय?
ते बी बरोबर आहे,
तुला काय घेणे?
ते बी बरोबर आहे बाई, पण आमची एक सवय आहे, आम्हाला तोंड घातल्याशिवाय जमत नाही.
काय?
आणि मार खाल्ल्याशिवाय राहत नाही.
हा
मारवर लय जोर दिसतोय.
ते पेक्षा हा
मारावर लय असा जोरच होणार आहे.
बरोबर आहे. असेल जर मुलगी तर दाखवा लवकरात लवकर.
दाखवू?
हो, एक नंबरची मुलगी दाखवा.
एक नंबरची मुलगी दाखवू का?
माझ्या कुठं उडायला लागली? कुठं? कोण तिकडं येत रे? नको, आज उद्या लाईट घालू दे, मग जाऊ आपण.
सर पळ सध्या. पण मी एकटाच ना रस्त्याच्या पलीकडं 500 रुपये घेईल.
नाही कधी फुकट चल म्हणजे 500 घे.
कोण एकदम आम्ही 5 जण, तू लय लहान आहे ग.
लहानाचं काय करायचं तुला? बाई, अ बाई, काय झाले तुला? काय झाले?
चक्कर आली काय? हा.
इथं आहेत ना आम्ही, इथे जगमार आहे का? 3 महिने झाले होय रे. बाई, हा सारखा झटका चालूच आहे सारखा.
हा हो सगळा.
माझ्या घरी दूधवाला येतोय, पेपरवाला येतोय, भाजीपालावाला येतोय.
हा.
एक झटका मारला का पेपरवाला आत, दुसरा झटक्यात भाजीपाला आत, तिसऱ्या झटक्यात रात्री ती 9व्या महिन्यात गरोदर, मी बसतो कोंबा मारत.
हा. बर.
कुमार, दूधवाला येतो ना तुझ्याकडं?
हा. हा, येतो ना.
दूधचं काम मीच घेतो मग आता.
तुझ्या किटल्या उलट्या करू
उद्यापासून लोकमत पेपर माझा.
हा.
नालायका हो. बाई, ही नको आवला नको.
हा. नको.
ही तर नुसतं सगळ्यांनाच चलच म्हणते, कोणाला नाही म्हणतच नाही. अख्खं गाव लागल ही माझ्या माग.
असं नको.
मग नाही तर काय. हा.
जाऊ.
चल लवकर.
बाई, ओ बाई, तुमच्या पाया पडतो, सोन्यासारखा माझा मित्र, जरा एखादी चांगली काढा ना.
हो. काय झालं? हा. ओय!
घराच्या बाहेर, हो, घराच्या बाहेर काढा ना.
तू घराचं नाव घे ना बाबा.
हा, घराच्या बाहेर काढा.
काढा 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 लवकर घराच्या बाहेर.
आता 2 नंबरची.
2 नंबरची काय नाव तिचं?
हा. तिचं नाव अग करू नका.
हे सारखं चालूच आहे बाबा, सारखं चालू आहे, बरोबर सेंटर धरूनच चालू आहे, सारखा दणका चालू आहे. बाई, हिला लग्न करायचंय हिला.
हा. अहो हा ना, लय सुंदर मुलगी हो.
हिची बॅटरी डाऊन होत नाही का?
अजिबात नाही.
नाही आयला माझी बॅटरी डाऊन होईल, पण हिची काय व्हायची?
हा.
इकडे ग. अरे खाली वाकडी वरती वाकडी का? आता ए, तुम्हाला काय म्हणते ती? जेवण करून घ्या बरं लवकर.
जेवण करा, पोट फुगून मारा.
ए सच्या, कशाला लोकांच्या लेकराला नाव ठेवायला लागला रे?
नाही, नाही.
वा, काय सौंदर्य आहे तिचं. बघा बघा, काय सौंदर्य आहे. ती काय म्हणती माहिती का?
काय?
काय म्हणती?
काय?
चला लगाने वाले को मिलेगा 10 का 20, 10 का 20.
आराम खोरा, इथं गुडगुडी का गुडगुडी इथं.
हे असं बोलतात का? पोरगी भादरेल ना.
ए.
घाबरेल ना बाई.
हा.
हिला स्वयंपाक येतो का?
अहो, लय भारी करते स्वयंपाक.
हिला पचात्या येतात?
ए.
चपात्या, चपात्या.
हा.
ही काय म्हणते माहितीये का?
काय?
घे चपाती खा, चपाती घे, चपाती खा, चपाती घे, चपाती खा.
त्या मशीन चपाती निघाला, साधं तूप लावून बाहेर येईल.
कशाला लोकांच्या लेकरांना नाव ठेवतं? किती धार्मिक पोरगी आहे ती, हा?
काय म्हणते?
बरोबर, किती धार्मिक आहे. पहाटे पहाटे भोपाळी गाते ती. काय म्हणते माहिती का?
काय?
उठी उठी गोपाळा.
एवढे गोपाल उठल्यावर साधे आपल्या उठतील.
काय रे याला काय तू ती गोड चाराचा प्रयत्न करते तुम्हाला.
काय
ती काय म्हणते? तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड.
सांगत आहे का? सांगत आहे इथं.
बाई, अहो बाई, खरंच हिला लग्न करायचंय?
हा. अहो काय? हा ना हो.
खरोखर करायचंय?
खरोखर करायचंय.
अहो पण मी म्हणतो हिला लग्नाची काय गरज?
का बरं?
सारखा दणका चालूच आहे.
बाई, तुला स्वयंपाक येतो?
हा. अहो, लय भारी करते स्वयंपाक.
स्वयंपाक येतो?
एक नंबर.
खायला आता दिवाळी जस हे भीक मागाय माझ्याकडे येतात, दिवाळी खायला माझ्याकडे येतात.
आल्या का तुला?
बर.
दिवाळीचा स्वयंपाक येतो ना?
येतो ना.
हिला करंजा येतात का? करंजा, लाडू येतात?
येत्यात.
लाडू, चिवडा, चिवडा, हिला पाळी येते का?
लाडू सुद्धा येत्यात. चिवडा सुद्धा येतो.
शंकर, ए, कशा बाई शंकर गायला बरं तू?
ए, ध्यानात नाही गेला
रिकाम्या जाग्यांनी मी भरून ठेवायच्या आणि शंकरवर जोर दे ना तू.
गोळी खाल्ली होती ना शंकर.
शंकर बाई, हिला शंकर पाळी येती?
हा. हो, येत्या.
मटणाचं कालवण लय भारी करत असतो.
अहो, काय सांगायचं, अहो ती जर मटणाचं कालवण केलं की बोट चाटत जातात बोट.
हा, मी नाही चाटणार बापू.
हा.
कुमार, मटणाचं घालून खरंच भारी म्हणे
मारायचं.
लय भारी.
ती एक नंबर आयला.
एक नंबर.
पण कुमार, माझ्या डोक्यात एक प्रश्न येतो रे.
हा, काय रे?
याच्या हातात जर मिरची पावडर आली ना.
हा हा, हरामखोरा. बाई, हिच्या हातात मिरची पावडर देऊ नका, अख्ख्या रानाचं वाटोळ करून टाकेल.
हा. का हो?
अख्खं रान ऊस एकी आणि कांदा एकी. हे जाऊ द्या, हे जी ते जाऊ द्या, ते हे जिथनं काढलं तिथं नेऊन घाला, घरातनं काढलं तिथं नेऊन घाला.
काय होतंय? होय. हा, घरात म्हणा. जा बाई जा.
शेवट नंबर असेल तर दाखवा, नाही तर राहू द्या.
बाई, तुम्हाला महाराष्ट्र शासनाने एखादा पुरस्कार का बरं दिला नाही?
हा. कशासाठी हो?
अहो हे दोन प्रकारच्या दोन ह्या आणून ठेवल्या.
अहो, तेवढं लावा ना मग पुरस्काराचं.
100% तुमची शिफारस करतो. माझ्या जीवाचा जीवलग मित्र आहे.
एखादी चांगली पाया पडतो.
शेवटचा.
आता लास्ट नंबर.
Last number, last.
3 नंबरची.
3 नंबर सुद्धा.
आणि ती हिथं शिकलेली नाही, परदेशात शिकलेली आहे.
कुठे आहे शिकले?
परदेशात?
परदेश इंग्लिश?
हो. अहो तिला इंग्लिश बोलावं लागतं.
पण
मराठी मराठी थोडी थोडी येते तिला, पण जास्त इंग्लिश बोलावं लागतं.
येती. काळजी करू नका, इंग्लिश मला समजतं रे.
समजते ना?
हा.
समजतं का?
चालते चालते.
आणि तिला एवढं एवढं सुद्धा सण होत नाही, एवढं सुद्धा.
हा.
एवढं एवढं सुद्धा आमचं एवढं आहे बघ.
ओय, ओय.
बोलणं चालणं, बोलणं चालणं, बोलणं चालणं. त्याचं काय बाई, आम्ही पुणेरी माणसं आहे, आमचं गंज लांब सडक बोलणं चाललंय हो.
हा. काय?
बोलणं चालणं.
हा, बोलण्याचं नाव घ्या ना मग.
बरं लवकर दाखवा ना.
बोलू?
हो बोलवा.
अगं शिला.
वस मध्ये दाबायचं तुमच्यासाठी एकदा दाब. बस का?
मोठ्याने बोला ना.
बस बस बस. अरे दाबलं ना आता ती दाबून होईल का? एंट्री वसमोर. बरं एंट्री वसमोर तर वसमोर. हे लाव रे बाबा शिलाची काय ती जवानी. हो.
सगळं पुसलंय.
Mom, what is your problem?
नवरा, नवरा.
नवरा?
हा?
काय?
नवरा, नवरा.
ये लवडा.
He is a husband. Husband यानी कि नवरा.
Oh, my mistake,
Yes, yes.
My husband.
Yes.
एकच हजबंड. आणि एकाने काय व्हायचे मला?
मग तुझ्या घोडा उडू का?
Yes, yes.
मायला ती काय म्हणते, घोडा उडू का तरी म्हणते येस, येस.
हा, येस, येस. मला कळालं, मला कळालं. ती काय म्हणली? This is my सराट्यान बोराट्यान कुसाळ.
No, no, no.
तुझ्या बापाने गेला का कुसळ?
ए, थोडं थोडं मराठी येते.
मराठी येते? मग तू कधी सांगायची, आम्ही वर गेलो.
आमची बोली तुमच्या कानाच्या आत नाही काय?
हा? काय म्हणले, परत म्हण.
आमची बोली तुमच्या कानाच्या आत नाही काय?
Yes, yes. तुमची बोली आमच्या कानात जाती आणि आमच्या कानाची पडदे फाडती.
ए, ए, my friend.
Yes.
मी ज्यावेळेस अमेरिकेला होते ना, त्यावेळेस तिकडे एक जुनं गाणं आठवलं मला.
जुनं गाणं?
आपलं महाराष्ट्रीयन गाणं आहे ते.
अरे, तिला मराठी गाणं येतं?
हा, महाराष्ट्रीयन.
म्हणून दाखव ना.
मराठी ऐकायचं? मळ्याच्या मळ्यामधलं पाटाचं पाणी जातं. मळ्याच्या मळ्यामधलं पाटाचं पाणी जातं. जुलाब जाई जुई.
काय म्हणली? परत म्हण बरं, परत म्हण. काय म्हणली?
जुलाब जाई जुई.
Yes, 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 this is जुलाब, यानी की हागवण. अगं, जुलाब नाही, गुलाब, रोज, रोज, रोज.
Oh, my mistake.
Yes, yes, yes.
मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं. गुलाब जाई जुई.
पदर सुजवितो.
पहिलाच आमचा फोदरा सुजला अजून सुजव.
5 महिने झाला चांगला सुजलाय, आता तूच राहिली ती.
हा?
मळ्याच्या मळ्यामध्ये काट्याचं पाणी जात, जुलाब जाय जोई खोदर असू देई तो.
त्यांनी फोदरा सुजवलं, तुझं मन समाधान नाही झालं का? तो आला सुजवायला.
बाई.
ह्यो काय मागत घाशी तर?
नाही, घास घास.
अरे भारी आहे. ए, मस्त आहे. खाऊन बघ हा?
आयला तुम्ही बाईच्या पोटी.
यांचा काही दोष नाही, IPL चालू नाही करा आता.
बाई, या अवलादी सगळ्या तुम्ही 20-20 खेळता तरी काढलं का?
काय हो? अहो, असं काय बोलता हो?
आणि मग
नाही, ते काय राव, एक तरी झाडाचे आहे का?
एक पण नाही.
हा?
अहो, मी तुमची थोडी टिंगल केली.
टिंगल केली, आम्ही बी थोडी चेष्टा केली.
आम्ही बी थोडी चेष्टा केली.
एक काम करा, अजून दोन चार गाणी म्हणून दाखवा.
काय? ऐकायची गाणी? चला मग लवकर.